हा योगिता बाई, हे थैली उचलू का मी?
हो हो उचला, काही नाही आहे, ते माझीच बॅग आहे, ते अं, खाली ठेवले तर चालते. आणि हे बघा, तो सोफानं छान क्लीन करा ताई, आणि ते रग आहे ते ते धुवायलाच घेऊन घ्या. आणि ते ना इझी वॉश करायचं, जास्त त्याला आपटू वगैरे नका, आणि मशीनमध्ये पण टाकायचं नाही आहे ना ते, तर थोडंसं हलक्या हाताने धुवायचं आहे, म्हणून ते तेवढं धुवायला घेऊन घ्या. आणि त्या कुशनच्या कवर पण घ्या, ते वेल्वेटचे आहेत, त्या पण मी मशीनमध्ये टाकत नाही, तर थोडंसं हाताने धुवून घ्या. भिजत नका घालू त्याला, नाही तर गरम पाण्याच्या याच्यात भिजत घालाल. ते गरम पाण्याच्या यातले वेगळे दिले मी तुम्हाला ते ब्लँकेट, तेच राहू द्या त्याच्यात. हे एकदम इझी वॉश करावं लागतं, नाही तर खराब होतात ह्या.
आता नाही इझी वॉश म्हणजे बाई काही म्हणजे कसं धुवा लागते सांगा माय बाई, महागाचं असेल माय तुमचं सामान खराब गिराब होईल, आपट्या गिपट्या लागत नाही का? बरंच ना घासतो ना जरासं.
नाही नाही, शॅम्पूच्या पाण्यात भिजत घाला ताई थोड्या वेळासाठी, अगदी पाच मिनिटं, आणि थोडंसं हे केलं की धुवून घ्या, काही ते जास्त खराब नाही होत, त्याला असं घासत वगैरे नाही लागल.
असं का? बरं माय बाई, तुम्ही सांगा माय बाई, नाही तर खराब गिराब झाला तर नसतं मावर येईन माय. हा ते गरम पाण्यातले झाले का मग कपडे? तेवढंच तेवढेच होते का ते दोन ब्लँकेटच आहेत का?
हो हो, मी आईच्या याच्यात पाहते रूममध्ये आहे का काही तर. आणि ते टावेला तुम्हाला सांगितले ना, ते बकेटमध्ये भिजत घातले ना?
हा बाई, ते नेरे घातले ना तुम्ही सांगलं तर ते. हा ते बकेटीत गरम पाण्यात घातले आणि ते ब्लँकेट त्या टपात घातले बाई. हे आता हातानं धुतो, इझी वॉश इझी वॉश करतो ना याले.
हो हो, धुवून घ्या, मी ब- बघते माझ्या रूममध्ये काही आहे का तर. आणि बघा तिथेच मी निरमा ठेवलेला आहे, साबण पण ठेवलेला आहे, ब्रश पण ठेवलेला आहे. मी सांगते त्याच कपड्यांना ब्रश लावायचा, उगा सगळ्या कपड्यांना ब्रश घासत बसू नका, काही कपड्यांना ब्रश नसतात लावायचा.
माय बाई बिकटच आहे बाई हे तो. मग आता कोणत्या कपड्याला बरस लावून कोणत्या कपड्याला नाही लावा, मग या बाईनं बाई उभं राहा बाई होती नाही तर बाई मा माणूस म्हणतील माय या कपड्याला लावायचा नव्हता आणि या कपड्याला लावायचा होता. या मोठ्या लोकांच्या घरचं काम बाई बोललं ती चालू राहते बाई बा. आपल्यासारखं बरं बाई, एका दमानं दळ दळ वाकाय आपटल्यान फर फर पाण्यातून काढल्यान टर टर पिवले की दिल्या दोरीवर टाकून जाय तिकडं. माय कायचा इझी वास नाही ना काहीच काय नाही बाई. यायच्या घरी तर बाई सतरा कपडे सतरा कपड्याचे नेरे नेरेच हात माय. सर रे बाबा रगा रग म्हणते बाई ये बाई त्याला रग. <laughs> चल रे रगा, तुला इझी वास करतो साजरा, चल नामतो ना तुले खस खस. या उस्तायच्या फळायच्या लागतात ना माय. माय बॅग तर बाई हलकीच काय, मी म्हणलं काय याच्यात काय अशी देतो माय खाली ठेवून. काय नरम नरम हाय हो, <laughs> लेस मऊ मऊ आहे बाई हे गादी तर मेरीच आहे. <laughs> काय साजरं आहे बाई, लेस मऊ मऊ आहे की.
सुमनताई
आता बाई आली बाई आली. म्या उडी नाही मारली बाई, ते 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 रगाले इझी वॉश करायला नेऊन राहिली, ती उडी नाही मारली.
अ कसली उडी? उडी ते ताई धुवायला घ्या, हे आवाज देतो तुम्ही. आणि ते ना माझ्या रूममधले ना ते पायपोज आहेत ना, ते वेगळे धुवायला टाका, सगळे पायपोज पण धुवून घ्या. आज ना सगळं धुवायचंच काम करूया आपण.
मला वाटलं माझ्या बाईनं म्या उडी मारली तेच पाहिलं काय. अ, बाई धुतो ना मी. हा तुम्ही मला समजा काढून द्या एक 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 एक. अन बाई मला सांगा फक्त कोणतं कसं धुवा लागते. हा म्हणजे तुमचं सामान खराब नाही झालं पाहिजे माय. मी समजा तुमच्या मनासारखं करून देतो. हा ही नेतो पहिले धुवाले माय.
हो या मग, आणि लवकर लवकर आवरा बरं, म्हणजे कसं थोड्या वेळ भिजत पण राहिले पाहिजेत ना हे कपडे जे भिजवा लागतात ते. आणि हे पायपोचं ताई छान शेवटी धुवा, खूप वेळ भिजू द्या, हे खूप खराब झाले, गरम पाण्यातच घालाल हे.
हा बाई हा. चल माय सुमी, असे रिकामे धंदे करतो, लोकांच्या सोफ्यावर उड्या मारतो, तुला कामाला कोणी सांगणार नाही ना. बरं झालं ते योगिता बाईनं पाहिलं नाही. <laughs> पण लयच नरम नरम हाय बाई हे. <laughs> मग गौतमजीले सांगायला लागेल बाई, आमच्याजवळ पैसे आले की आम्ही बी असाच सफा घेऊ, असाच नरम नरम मऊ मऊ काय अंगाला लागते बा भारी. मग गौतमजीले तर लय आवडीन आहे. <laughs> चल चल सुमी, पैसे जमा करायला लागतात आपल्याला, आपल्याला बी अशा वस्ता घ्यायला लागतात, असं घर बांधायला लागते. सुमी सपनात कमी रंग, काम लवकर लवकर कर, म्हणजे मजुऱ्या भेटतीन तुले.
अ, सुमनताई हे बघा हे कपडे आहे ना.
बाई आज का बाई हे जीव घेते का हो मला? किती कपडे काढून राहिली माय बाई, कसं काय दिवस निघते ना बाई, एखाद दिवशी धुवायला लावते का हे समजा घरातले कपडे, आणि आहेत किती माई यायच्या घरी कपडे. हा बाई.
ताई हे बघा हे कपडे आहेत ना, हे अगदी हलक्या हाताने धुवायचे हा. पाच मिनिटासाठी हे अ, ते सर्फ एक्सेल काढून दिलं मी तुम्हाला लिक्विडवाला, त्याच्यात भिजत घाला हा. आणि अ, हे हातानेच धुवायचे. मग मी याला प्रेसला देऊन द्यायला लावेल, बाबांना प्रेस करून आणायला लावेल. हं, यांचे कपडे आहेत हे.
बाई हे उद्या धुतले तर चालतील का?
का बरं? आता आजच सगळं कपड्यांचं आटपून घेऊ ना म्हटलं, उद्या मग मी भांडे काढणार आहे घासायला, आणि काही अ, झटक झटक जाळं वगैरे साफ करायचं आहे. कपड्यांचं आजच करून टाकू ना ताई.
नाही बाई तेच तर दोन टप कपडे राहिले माय धुवायचे अजून, लय उशीर होईल ना बाई, ऊनही होऊन राहिलं. मी सकाळी अजून लवकर येईन का परी? आणि त्या माधुरी बाईच्या घरचे भांडी राहिले बाई घासायचे, त्याच्या घरी मला जावं लागेल भांडे घासायला. त्याच्या घरी मी बारा वाजता जात असतो बाई भांडे घासायला. आता साडेबारा पाऊन वाजला, ते बाई वाट पाहत असेल.
ओ काय ताई, तुम्हाला म्हटलं ना सकाळी करून या म्हणून सगळे काम. आता हे मी आता काढले कपडे, नाही हे धुवून द्या मला, आज ना कपड्यांचं सगळं आटोपलंच पाहिजे.
हा बरं बरं माय बाई, नाही तसं काय म्हणलं बाई, म्या म्या म्हणलं हे तुमचे नाजूक कपडे आहेत मागा मागाचे, तर म्हणलं उन्हाचे लय हे होते, सकाळी शियान शियांचं धुवून देतो म्हणलं, आणि लागे बातच बा बारा एक वाजे लोक तुम्हाला कपडे वाळता इतका वेळही लागत नाही. बातच सकाळ सहा वाजता धुतले की दहा वाजता कपडे वाळतात, इतकी तर गरमा होऊन राहिली तर वाहून जातात म्हणलं शियान शियांचे कपडे, म्हणून म्हणलं बाई काही घोर नाही, देतो ना माया धुवून मी. हा
नाही काही प्रश्न नाही, आपण इकडे सेडमध्ये टाकूयात ना कपडे. हां, एवढे काही एकदम उन्हातच वाढवावं लागतं असं नाही. हे बघा, हे जे आहेत ना ह्यांचे कपडे आहेत ना, हे कपडे उन्हात नाही वाढवायचे. शर्ट कसे काही महागाचे आहेत आणि बघा याच्यातले काही ड्रायक्लीनचे आहेत, मी काढून घेते. धुवायचे कपडे तुम्हाला काढून देते. हां, इकडे आतमध्ये आतमध्येच टाकायचं, एकदम बाहेर नाही टाकायचं. बाहेर ते जाडवाले टाकून द्या, टावेल ब्लँकेट वगैरे. हां
अं, बरं बाई. काय बाई हे बाई का आज माझीच घेते का होणे रा बाई कपडे धु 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 तर आज सकाळून पासून बाई मला तर वाटलं मॅ मला धुतले की काय. आता बा कपडे जर कोणी होऊन राहिलो ना हातही ते गदगद झाले बाई निरा. लस काढले बाई या बाईने एका दमानं कपडे. काय काय माय सकाळी का व पृथ्वीवरचं पाणी सरते का व का सूर्य ऊन तपून बंद करते? सकाळी देतो ना माय धुवून व एकाच दिवशी जीव घेते का व हे बाई, म्हणता येत नाही माय बाई, काय करावं माय.
अरे अरे सुमिताई,
माय बाई अजून काढते की काय हे बाई कपडे? काय बाई या बाईले पिसं लागलं का व? आज का निरा धुते माय धुन. आली बाई आली, हे एवढं टावेल पिऊन राहिली. काय माय एवढी मोठी मशीन दिसते धड धड कामाची ना धामाची, अशी कशी मशीन आहे व चालनो माय. पि कपडे तर पिवल्या जातील उली तळ्यात. लय हातच गळला बाई मला आता कपडे पिऊ पिऊ.
योगिता, हा त्या ते रमेश ना ते त्या माणसाला आणलं बाई मशीन दुरुस्तीवाल्याले. ते दाखवा बरं मग काय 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 होऊन राहिलं त्या मशीनले तर सांग त्या माणसाले. आलं का? बरं ठीक आहे. काही नाही, ती ना अशी चालूच नाही होऊन राहिली, घुंग आवाज करते आणि चालूच नाही होऊन राहिली. हो रमेश ना आवाज दिला, सांग मग जे तो माणूस आला सांग त्याला काय प्रॉब्लेम आहे त्याच्यात, तर मग ते दुरुस्त होऊन जाईल. हे काय काढले कपडे? धुवायसाठीच काढले होते आता. काय एकाच दिवशी धुतं का सारं घरदार? राहू दे सकाळी धुई. काका ते काका सुमी का मशीन आहे का? हा सकून पासून धुवून राहिली कपडे बजाले, राहू दे सकाळी धुतले तर काय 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 हलकं भारी होते का? आत्या उद्या मग भांडे काढते ना घासायला, मग उद्या माझ्या मधात कपड्यांचं काम नाही. तसं काही नसते, सकाळून येईन ते तो कपडे धुवून देईन. अहो बाई शेवटी शेवटी माणसाच्या अंगातला दम निघून जाते, ताकद निघून जाते आणि कपड्यावर जोरही नाही पडत, मग काही निघणार नाही. पाण्यात आलो गोलो करीन आणि टाकून देईन, मग काय फायदा कपडे धुवून? थकली नशीन का ते सकाळूनपासून? आता सकाळून आली जशी जोर होता तिच्या अंगात तसा आता राहिला असेल का? ऊन तपून राहिलं, काय धुणार नाही ते. हा हलगो मलगो करीन आणि देईन तारावर टाकून, मग काय करतं? राहू दे, त्याच्यापेक्षा सकाळी धुवायला लावजो. येते ते सकाळी, नाही नाही म्हणत ते, मी सांगतो तिला सकाळी ये म्हणून. अगं योगिता सांग ना ते भाऊले. हो ते माय सुनीले मी विचारा काय आहे तर. अ होय आली आता, पास आली हा, सगळं सामान काढलेलं आहे, मी जाऊन येते ते भाऊला सांगते.
हा कुठे गेले त्या बाई? द्या म्हणा ते कपडे धुतो ना मग, धुवायला काढले ना त्या बाईनं कपडे.
राहू दे, चल लिंबू पाणी केलं, लिंबू पाणी पे. थकली का? आ <laughs> तोंडातला आवाज एकदम खालीच गेला. सकाळून जून नदी आली काय?
नाही आता एवढ्या सकून सकून जेवण होते का? अन सकवून झाली ना मी सात वाजता का साडेसात वाजता झाली, त्यापासून धुनच धुवून राहिली. हं, त्या बाई म्हणतात सकाळ भांडे गिंडे घासू काही जाय जुये काढू तर, म्हणून आज धु- धुण्याचं काम आटपून घेतात. अं, तर दे ना माय धुवून घेतो ना, त्या बाईनं काढले ना ते कपडे. मग मला त्या माधुरीबाईच्या घरी जावं लागते, माय त्याची भांडे राहिले घासायचे. ते बाई तर बाई my सासूच आहे, नीराबाई अंगावरच चढते निरा भांड्याले. जरासा उशीर झाला की अंगावर खेकसते ते बाई.
राहू दे हे धुणं, आता तो अंगात जोर नाही, काय धुशीन नाही साजरं हालगो मालगो करशीन अन झालं. राहू दे हे तसेच पडेल, सकाळी सकाळून येजो आणि धुवून देजो. आता सरबत केलं, सरबत पे आणि जाय त्या माधुरीबाईच्या घरचे कपडे धुवून काय होय तो धंदा करू नये. भांडे घासत असतं का ते?
हो भांडे हे बाई म्हणतील ना माया बाईनं कपडे काढले ना आत्या धुवासाठी.
काढू दे काढले तो, म्या सांगलं तिले. ते मशीनवालाही आला, मग त्या मशीनीतून काही पिडले गिडले जाते कपडे. चल जाय तुझ्या माधुरीच्या घरून भांडे घासून ये माय, ऊन झालं अजून का दिवसभर का का मशीन होयस काय, माणूसच होयस ना. जाय.
हा त्या हे बाय मी येतो एका परी, हा चार वाजता येतो. पहिले त्या बाईच्या घरचे भांडे घासून येतो आणि घरी जातो, जेवण खाऊन करतो. गौतमजी राहिले असतील ज्याचे माझ्यासाठी थांबतात ते. हा वावरातून आले असतील आणि बसले असतील नाही वाट पाहत. हा जेवतो, स्वयंपाक व्हायला आहे का परी, मला सकवून झाली मी स्वयंपाक करून. आणि लागे येतो मग चार वाजता ये- येतो एका परी. हा
काही घोर नाही, जाय.
सांगा मग योगिता बाईले. हा चल बाई जातो बाई त्या माधुरी बाईच्या घरी. तिथे तर मा आता गेले तर मला पहिले बोलण्याचं ऐका लागतात.
अरे सुमनताई कुठं चालल्या?
आ? अं, भांडे कशाला चालली होती बाई त्या माधुरीबाईच्या घरी? आता म्हणतात संध्याकाळी ये, हे कपडे सकवून धुई म्हणतात. हा ना आता तुम्हीच म्हणला ना.
हो मॅच म्हटलं, जाऊ दे तिले, ते कोणाच्या घरचे भांडे घासायचे राहिले तिचे. बरं ठीक आहे, पण मी काय म्हटलं सुमनताई, हे ना माझ्या काही साड्या आहेत, तुम्ही घालाल का? माझ्या साड्या आहेत काही, म्हटलं तुम्ही घालत असाल तर न्या, असं काही नाही हा, नाही तर म्हणाल जुन्या साड्या दिल्या वगैरे असं काही वाटते का तुम्हाला?
आ? अ, अ, नाही बाबाई, त्यात कायच माय बाई, हं, तुमच्या जुन्या साड्या म्हणजे आमच्यासाठी नाही असते. हं, अ, मी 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 घालतो बाई, मी घालतो, अ, मी घालतो बाई, दे सांगतो.
हे बघा मग कुठं ठेवल्या. हा ह्या हे पा, ह्या माझ्या काही साड्या आहेत, आता मी काही घालत नाही ह्या, तर तुम्ही घालत असाल ना तर नक्कीच न्या. आणि साड्या चांगल्या आहेत बरं ताई, फाटलेली वगैरे अजिबात नाही आहे. फाटेपर्यंत साडी मीच घालत नाही, आणि फाटली असते तर तुम्हाला दिली सुद्धा नसते. बघून घ्या तुम्ही साड्या, आवडल्या तर न्या.
आ, काय पाहा लागतात बाई, साजऱ्या आहेत साड्या. माय बाई एवढ्या साजऱ्या साड्या अ, अ, द्या ना मले. माय बाई किती साजरी, लयच मस्त आहेत बाई, मी घालतो.
<laughs> फार सुद्धा घालत जाय साडी. साडी घातली की साडीत बाई साजरी दिसते. <laughs> बरं केलं योगिता.
<laughs> योगिताबाई, आता तुम्ही म्हणाल सुमी एक एक लांबतेच, पण योगिताबाई असे जर भाऊचे कपडे असले ना तरी दिले तर चालतात. माय गौतमजी घालतात. हा असले तर तसे मागत नाही माय बाई, मी मागून नाही राहिली मी, पण असले तर जसे आता तुम्ही लोक घालणार नाही तर दिले तर चालतात बाई. हा माय गौतमजी घालतात.
काय वा काय काय रे, काय होते? आई काही नाही, माझ्या साड्या आहेत त्या दिल्या. माय बाई एवढ्या नया नया साड्या दाखव सुमी. माय bye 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 एवढ्या नया नया साड्या दिल्या का योगिता? हा का गं सुमी, मासुनीले गंडावतं नाही, मासुनीले मागून घेता?
नाही बाई, म्या नाही मागल्या.
आई तिने नाही मागितल्या, मीच दिल्या. माझ्याच आहेत ना ते, म्हणजे मी घालत नाही ना त्या. माय bye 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 एवढ्या साजऱ्या साजऱ्या नया नया साड्या योगिता. हा अन माय बाई हो, आण आण दाखव मी घालतो. या आमच्या रत्नीले तर सात खाऊन पाचाची भूकच आहे. रत्ने तोला कमी पडले काय? हा कपाट उघडलं की दळदळ अंगावर साड्या पडतात. दिल्या दिले दोन साड्या तर काय वाया चाललं. देऊ दे दिले दिल्या ते योगिताना. आता दिलेली वस्तू माग वापस घेऊ नये. अम्माय देव का बाई, दोन नाही चार आहेत, चार.
रत्नाबाई म्या मागल्या नाहीत. योगिताबाई आता म्या म्या मागल्या का? म्या मागल्या नाहीत माय बाई, घेऊन घ्या, मला नाही पाहिजेत.
मग किती साजरी साडी आहे माय बाई. योगिताला खरं हितच नाही आमच्या काही निरा. रत्ने देऊन देते योगिताना दिला ना, दिलेला वापस मागू नये. हलकट बोड्याची इतकं असून तुला निरा नियत तो हेच नाही होत. कोणाला द्यायचं तर रत्ने तुला मनच नाही होत. लयच तुला मन छोटं मन आहे निरा. दे देऊन त्या पोरीच्या हातच्या वापस नको घेऊ आता. दिल्या ना आई, त्या ओल्ड फॅशन झाल्या, मला नाही आवडत. माझ्या लग्नाच्या आधी ते तशाच घेतलेल्या होत्या त्या. आता त्यावेळेस अं, घेतल्या होत्या, आता नाही घालत मी त्या. देऊन द्या ना त्या ताईला, त्यांना आवडल्या सुद्धा.
नाही बाई, मला नाही पाहिजे, मला नाही पाहिजे माय बाई. मा मागरी मागव तुमची दोन साड्या आणल्या मला मागच्या बारीनं, दोन महिनेच झाले. अं, मला पाहिजे नाहीत बापा.
आणि इकडे घे सुमे आणि जाय आणि सकाळी घालून येजो साजरी. हा जाय आणि सकाळी सकाळून लवकर येजो कामाले. उशीर करशील तर मी ता घरा लोक येईन बलायले. उगाच मला तो घरा लोक येऊन नको देऊ. काय सकाळून लवकर येजो आणि जाय भरकून, आता ऊन झालं.
हा हो, किती साजरा साड्या दिल्या मला योगिताबाईनं. बाई रत्नाबाईनं वापस घेतल्या होत्या. चालली बाई मी. मस्त आहेत बाई साड्या. गौतमजीला दाखवतो, तिले बी आवडतील. काय साजऱ्या आहेत हो, असं वाटतं माय बाई, काय साजरे खोळे आहेत याच्यावर.
अहो देव का बाई, नया नया साड्या आहेत ना त्या. या पोरीला का हाय योगिताला हित नाही हो माय बाई. घर घालूच आहे योगिता. नया नया साड्या दिल्या, चार दिल्या चार. मुक्की राय ना व कंजूसल्या बोळ्याची, चिकटल्या बोळ्याची. माय बाई एवढ्या साजऱ्या साजऱ्या साड्या योगिता मला तरी द्या लागत होते त्या. मला विचारा तर लागत होत्या, मॅच घातल्या असत्या घरी. काय घोर आहे, एवढ्या साजऱ्या साजऱ्या साड्या तू या कामवाल्या बायाला देऊन देतो.